नमस्कार, मी Nita Surve खूप खूप स्वागत करते तुमचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाचा पॉईंट. बरेच जण वजन कमी करतात, पण परत मनामध्ये त्यांची शंका असते की माझं वजन परत वाढलं तर, आणि मग भीत भीत खाताना पिताना मोजून मापून खातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की वजन एकदा तुमच्या उंचीनुसार योग्य असं आलं की कशा प्रकारे ते मेंटेन ठेवायचं. साध्या सोप्याच पद्धती आहेत ज्या आधी आपण फॉलो केलेल्या आहेत, त्याच आपल्याला इथे फॉलो करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिलं की तुम्ही जेवताय, काहीही खाताय, हळूहळू खायचं. 32 वेळा चावून खाण्याची जी मी सवय सांगते तीही आपल्याला आयुष्यभर लावायची आहे. आणि आपल्याला जर लागली तर आपोआप आपल्या घरात इतर जे आपले फॅमिली मेंबर आहे त्यांनाही लागणार. शाळेमध्ये आपल्याला सांगितलेलंच आहे की कुठलाही घास 32 वेळा चावून खायचा. त्यासाठी तुम्ही चपाती खाताय, भात खाताय, भाकरी खाताय, हो की नाही, आता भाकरी किंवा चपाती खाताय तर छोटे छोटे तुकडे करायचे, आरामात चावून चावून खायचे, त्याचं पाणी झालं की ते गिळायचे. कारण आपल्या ज्या आतड्या असतात हे अन्नामधील पोषण तत्व शोषून घेण्याचं काम करतात, ते अन्न चावण्याचं काम नाही करत. अन्न चावण्याचं काम हे आपल्या दाताचं आहे. आपल्या तोंडामध्ये जी लाळ असते ते आपल्या अन्नात मिक्स होणं गरजेचं आहे. आणि ते जेव्हा द्रव स्वरूपात आपल्या पोटामध्ये जातं पुढे तर ते व्यवस्थित पचतं आणि त्याच्या ज्या कॅलरीज असतात ते व्यवस्थित बनतात, त्याचे फॅट्स बनत नाहीत. तर ही सवय कायमचीच लावायची आहे. कारण बऱ्याच लोकांना वाटतं की ही सवय फक्त वजन कमी करण्यासाठी आहे का? नाही, ही आपली शास्त्रात आयुर्वेदात सांगितलेली पद्धत आहे की अन्न हे चावून चावून खायचं. पण आपल्याला एवढी घाई असते की आपण पटापट खातो, हो की नाही. लहान मुलांना तुम्ही बघते की असं भरवलं जातं की भरवतात आणि ते गिळण्यासाठी वरून पाणीही सुद्धा देतात. तर मुलांनासुद्धा चावण्याची सवय लावायची. आपली लाळ जी तोंडात नैसर्गिकरित्या बनते ती आपल्या अन्नात मिक्स होणे गरजेची आहे. त्याच्यामुळे ही सवय तुमची कायम ठेवायची. दुसरी सवय आहे डिटॉक्स ड्रिंक. आता जेव्हा वजन कमी करायच्या आपण प्रोसेसमध्ये असतो तर वेगवेगळे डिटॉक्स ड्रिंक आपण घेतो. कुठलंही डिटॉक्स ड्रिंक मी सांगते की कंटिन्यू नाही घ्यायचं, 2-2 3-3 महिने, एक महिना घ्या, 7-8 दिवस गॅप ठेवा, मग दुसरं घ्या. ओके, तुमच्या बॉडीला जे सूट होतं आहे तोपर्यंत तुम्हाला कळतं की आपल्या बॉडीला काय सूट होतं काय नाही. ठीक आहे, आता तुमचं वजन मेंटेन झालं तर तुम्ही हप्त्यातून 2दा डिटॉक्स ड्रिंक घेतलं तरी चालेल. सकाळी उठल्यावर जे तुम्हाला वाटतंय कधी जिऱ्याचं पाणी घ्यावं, कधी ग्रीन टी घ्यावं, ठीक आहे, वेगवेगळे घेतले तरी चालेल, हप्त्यातून 2दा घेतले तरी चालेल. पण दुपारी जेवल्यानंतर आणि रात्री जेवल्यानंतर कोमट पाणी अवश्य पिया 45 मिनिटांनी. ओके, जेणेकरून आपल्याला जेवलेलं जेवण आहे ते व्यवस्थित पचेल.
तिसरी गोष्ट, इंटरमिडिएट फास्टिंग. हे तुम्ही रेग्युलर केलं तरी चालेल. हप्त्यातून 7 दिवस तुम्ही केलं तरी चालेल, हप्त्यातून 4 दिवस केलं तरी चालेल, की हप्त्यातून 3 दिवस केलं तरी चालेल, जसं तुम्हाला जमतं आहे. रात्रीचं जेवण झाल्यावर पुढचे 14 तास किंवा 16 तास निरंक उपवास करणे, त्याबद्दलही बरेच व्हिडिओ बनलेले आहेत. म्हणजे आता हे करून तुम्ही वजन कमी केलं आहे तर ह्या सवयी आपल्याला मेंटेन ठेवायचे आहेत. ओके. आणि चौथं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, व्यायाम करणं. आता बऱ्याच लोकांना वाटतं आता मी व्यायाम करते आहे, ओके नाही, तर मी हवं ते खाऊ शकते, असं नाही. व्यायाम करताय तरीसुद्धा पोषण मूल्य आहारावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तुम्ही आता अशा बऱ्याच केसेस बघता जी लोकं जिम करतात, चांगलं वर्कआउट करतात, पण खाण्यापिण्याच्या जर सवयी चांगल्या नसेल तरीसुद्धा आपल्या शरीरावर आतमध्ये काही ना काही बदल हा होत असतो, जो आपल्याला कळत नाही. अशा बऱ्याच केसेस आपण बघतो की डायटिशियन असतात मोठे मोठे, जिम ट्रेनर असतात मोठे मोठे, आणि त्यांना वेगळेच काही प्रॉब्लेम नंतर समजतात जे डेली वर्कआउट करत असतात. तर असं नाही की आपण व्यायाम करतो आहे याचा अर्थ आपण कॅलरीज बर्न करतो आहे म्हणून आपण 2 वडापाव खाऊ, रोज पिझ्झा खाऊ, असं नाही. घरातलं बनलेलं पोषक मूल्य आहार खा. हां, कधी लग्न असतं, कुठे काय प्रोग्राम असतो, मग तिथे आपण जातो, तिकडचं खाणंपिणं होतं, पण लिमिटमध्ये, पोर्शन कंट्रोलमध्ये ठेवून खा. आणि असं नाही की एक्सरसाइज करताय म्हणजे काही खायचं काही पियायचं, ओके नाही. आपलं शरीर हे आत्म्याचं राहण्याचं एक घर आहे, त्याची काळजी घेणं हे आपल्या हातात आहे, जे देवाने फ्रीमध्ये दिलेलं आहे. हो ना. एक दात जरी खोटा लावायचा झाला तरी त्याला आपल्याला आज हजारो रुपये मोजावे लागतात, जो आपल्याला फ्रीमध्ये दिला आहे. आणि बाकीच्या अवयवांची किंमत आपल्याला माहितीच आहे कसं काय आहे, तर त्याची काळजी घेणं आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे व्यायाम करण्याची सवय नेहमी ठेवायची. कमीत कमी सांगते मी अर्धा तास तरी करायचा, जास्तीत जास्त 1 तास, बस. 1 तास पण खूप आहे. मग त्याच्यात तुम्हाला जे आवडतात त्या ॲक्टिव्हिटी करा. तर ह्याच सवयी कायम ठेवायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, योगा मॅट ठेवायची, तरच तुमची ही सवय लागणार. ठीक आहे, तर योगा मॅट तुम्ही घ्या. बरेच जण काय करतात, नवीन वगैरे असताना आपण एक सांगते एक पॉईंट की चादरीवरती करतात, कॉटन शक्यतो वापरायचं नाही, कारण काय होतं, चादर वगैरे असेल ना तर आपल्याला हाताला पायाला घाम येतो ना, तेव्हा आपले हातपाय घसरतात. ठीक आहे, किंवा चटई असेल तीसुद्धा प्लॅस्टिकची असते, तीसुद्धा घसरते. तर रब्बरची योगा मॅट ही योग्य पद्धतीने बनवलेली आहे, ती योगा मॅटच वापरा. आणि एक्सरसाइज योगा करताय तेव्हा खालती मॅट ही घालायचीच आहे, कारण आपल्याला मिळणारी मग प्राप्त ऊर्जा आहे ती आपल्या शरीरामध्ये राहते, नाहीतर ती परत जमिनीमध्ये जाते. त्याच्यामुळे खालती योगा मॅट घालण्यासाठी घ्या आणि ती नेहमी ठेवा घरात, म्हणजे तुम्हाला ती सवय लागेल. आणि तुम्हाला सवय लागली तर घरातली आपली मुलं आहेत त्यांनासुद्धा ही सवय आपोआप लागते. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक वजन काटा घेऊन ठेवायचा. रोज नाही पण हप्त्यातून एकदा वजन काट्यावरती उभं राहून वजन करायचं. घरातल्या सगळ्या मेंबरनी करायचं. मग आपल्यालाही कळतं की आपण पुढे पुढे पाठी होतोय. आणि बघा, आता तुमचं वजन 50पर्यंत तुम्हाला आणायचं होतं, 50पर्यंत तुम्ही आलात, ओके. तर 51, 51.5 एवढं पुढे पाठी होत राहणार, कारण आपल्या खाण्यापिण्यात बदल होत असतो नेहमी, किंवा कधी झोप पूर्ण होते, झोप होत नाही, हो की नाही? या सगळ्या गोष्टी असतात. तर 1-1.5 किलो पाठी पुढे जाणार. पण जर ते 53 झालं, 54 झालं, तर तुम्हाला लगेच कळणार की आता मला काही ना काही केलं पाहिजे किंवा माझ्या रोजच्या डेली रुटीनमध्ये हे सगळं बदलतं आहे, म्हणून हा इफेक्ट होतो आहे. मग जास्त वजन वाढण्यापासून तुम्ही स्वतःला थांबवणार. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ अवेअरनेस, जागरूकता. तर योगा मॅट पण असावी आणि वजन काटा पण घेऊन ठेवा. तर ऑनलाईन तुम्ही मागवू शकता, बऱ्याच चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या आहेत, ओके. तर ह्याच पद्धती तुम्ही वापरा आणि योगा मॅट असावी घरात, वजन काटा असावा घरात. आणि तुम्ही जर फिट राहिले तर घरातले इतरही लोक फिट राहण्याकडे नक्कीच लक्ष देतील. धन्यवाद. घरात राहून तुम्हाला व्यायाम करायचा कंटाळा येत असेल तर माझे ऑनलाईन योगाचे एक्सरसाइजचे क्लाससुद्धा चालतात, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर या नंबरवर मला व्हॉट्सअप करा, तिथे तुम्हाला अधिक माहिती दिली जाईल. फक्त व्हॉट्सअप करा, फोन नका करू. 1 जूनपासून फॅट लॉस मोटिवेशन बॅच सुरू होत आहे, त्याबद्दलही तुम्हाला चौकशी करायची असेल तर हा एक पेड प्रोग्राम आहे, याचीही तुम्ही चौकशी ते करू शकता. धन्यवाद.